रामकृष्ण हरी मित्रांनो, समाजातील विषय या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हा जो ऊस दाखवत आहे मी तुम्हाला या ठिकाणी, आता सध्या मे महिना चालू आहे, परंतु मे महिन्यामध्ये सुद्धा एकदम असा कांद्याच्या पातीसारखा ऊस आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि हे ऊसाची जी तोडणी झाली होती ती फेब्रुवारीच्या शेवटच्या महिन्यामध्ये ह्या ऊसाची तोडणी झाली. तुम्ही म्हणाल आणि ऊसाला पाणी फक्त रोज दीड ते दोन तास ठिबकद्वारे पाणी दिलं जातं, परंतु सध्या ऊस हा एकदम हिरवागार आहे. याचं एकमेव कारण म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे आपण ऊसामध्ये हे पाचट ठेवलेलं आहे ऊसाच्या पट्ट्यामध्ये. हे शेतकऱ्याला या ठिकाणी मी दाखवू इच्छितो. आणि हे पाचट ठेवल्यामुळे हे जे आपलं खाली आपण बघू शकतो या ठिकाणी मागील जे पाऊस झाला होता अवकाळी, त्या पावसामध्ये हे पाचट ठेवलेलं होतं. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हे बघा, हे खालची माती अजून सुद्धा ओली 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 आहे. हो का, हे पाचट जे आहे ते खाली ओलं निघालेलं आहे, हे आपण प्रत्यक्ष या ठिकाणी डोळ्यांनी पाहू शकतो. तर हे पाचट ठेवलेले फायदे आहेत. मी सुद्धा आश्चर्यचकित झालो की अशा उन्हाळ्यामध्ये सुद्धा असा हा हिरवागार का कांद्याच्या पातीसारखा ऊस या ठिकाणी आहे. याचं एकमेव रहस्य म्हणजे ह्या ठिबकची नळी. दुसरं म्हणजे हे ठिबक आहे आपलं या ठिकाणी. रोज आपण ठिबकद्वारे जसं आपल्याकडे पाणीसाठा उपलब्ध असेल तसं आपण रोज एक दीड तास ठिबक चालू ठेवतो. तर या ठिकाणी सुद्धा हे बघा, हे रान एकदम ओलं ओलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला असे ठिबकचे फायदे या ठिकाणी मिळालेले आहेत. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य माझं या ठिकाणी सांगण्याचा मानस एवढाच आहे की एक ते दीड तास रोज पाणी जर चालेल असं जर आपल्याकडं उपलब्ध असेल तर आपण सहजरित्या एक एकर ऊस या ठिकाणी जपू शकतो हा मला प्रत्यक्ष या ठिकाणी अनुभव आलेला आहे. आणि हा अनुभव मला या ठिकाणी शेतकऱ्यांच्या सोबत शेअर करावा असं वाटलं, म्हणून मी या ठिकाणी हा माझा अनुभव एक्सपिरियन्स या ठिकाणी सांगत आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला लाईक करून कमेंट करून नक्कीच कळवा व आमच्या समाजातील विषय या यूट्यूब चॅनलला.